नमस्कार मित्रांनो, आपल्या सर्वांसाठी आता आपला मित्र उदय लाड घेऊन आला अद्भुत व्हिडिओ. व्हिडिओ पाहणाऱ्या सर्वांचे आवडत्या युट्यूब चॅनल शेती मित्र करतो आता स्वागत. तर बघा मित्रांनो, आपण सर्वांनी थंबनेल पाहितला आणि आता आपण सर्वांनी टायटल सुद्धा वाचले. सामान्य सोयाबीन उत्पादक कास्तकार बांधवांच्या मनातील सध्याच्या कंडिशनचा हा सर्वात महत्त्वाचा सवाल, ज्या सवालाच्या अनुसार काय नोव्हेंबर महिन्यात आता देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनचा बाजारभाव होणार पाच हजार पार. ज्या पद्धतीनं हा सवाल तुमच्या मनात उपस्थित झाला त्याच पद्धतीनं हा सवाल माझ्यासुद्धा मनात उपस्थित झाला. चांद्यापासून बांध्यापर्यंतचा सामान्य सोयाबीन उत्पादक कास्तकार बांधव हा आजच्या कंडिशनला विचारायला लागलाय की नोव्हेंबर महिन्यात काय देशांतर्गत बाजारामध्ये आता सोयाबीनचा बाजारभाव हा होणार या ठिकाणी पाच हजार पार. जर आपल्यासारख्या सामान्य सोयाबीन उत्पादक कास्तकार बांधवांना सुद्धा याच प्रश्नाचे जर जाणून घ्यायचे असेल या ठिकाणी अचूक आणि सविस्तर उत्तर, तर मला वाटतं यासाठी आता आपण सर्वांनी हा व्हिडिओ जरूर सुरुवातीपासून या ठिकाणी शेवटपर्यंत पाहायला हवा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत असताना जर आपल्या सर्वांना हा व्हिडिओ आणि व्हिडिओमधील माहिती मनापासून आवडली तर नक्की व्हिडिओला या ठिकाणी लाईक करा. जास्तीत जास्त सोयाबीन उत्पादक कास्तकार बांधवांपर्यंत हा व्हिडिओ पाठवण्यासाठी जरूर या व्हिडिओला इथं एकदा शेअर करा. आणि आपण सर्वांनी आणखी जर चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर चॅनलला सबस्क्राईब करून या ठिकाणी नोटिफिकेशन बेलला ऑल करून घ्या. याच्यामुळे आपल्या सर्वांना येणारा प्रत्येक व्हिडिओ सातत्याने या ठिकाणी पाहावयास मिळत राहतो. तर बघा मित्रांनो, सामान्य सोयाबीन उत्पादक कास्तकार बांधवांच्या मनातील सध्याच्या घडीचा हा सर्वात महत्त्वाचा सवाल, ज्या सवालाच्या अनुसार काय नोव्हेंबर महिन्यात आता देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनचा बाजारभाव होणार आहे पाच हजार पार. चला तर मग आपल्या मनातील या सर्वात महत्त्वाच्या प्रश्नाचे जाणून घेऊयात या ठिकाणी सविस्तर आणि अचूक उत्तर. जर आपण सर्वांनी बघितलं तर सध्याच्या कंडिशनला देशांतर्गत बाजारामध्ये जी सोयाबीनची दर पातळी आहे ही सोयाबीनची दर पातळी सध्याच्या कंडिशनला साडेतीन हजार ते चार हजार रुपये प्रति क्विंटल आहे. जर आपण सर्वांनी विचार केला तर एकतीस ऑक्टोबरपर्यंत देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनचा बाजारभाव प्रचंड प्रमाणात सुधारताना दिसणार नाही. याच्या मागचं सर्वात महत्त्वाचं कारण म्हणजे सोयाबीनमध्ये असणारं मॉइश्चरचं प्रमाण. याच्यामुळे व्यापारी या ठिकाणी सोयाबीनच्या खरेदीसाठी समोर सरसावत नाहीत. मग सोयाबीनमधील मॉइश्चर कमी कधी होणार? तर लक्षात घ्या मित्रांनो, सोयाबीनमध्ये असणारं जे मॉइश्चर आहे असं मानलं जात आहे की नोव्हेंबरच्या पहिल्या किंवा दुसऱ्या आठवड्यामध्ये सोयाबीनमधील मॉइश्चर हे कमी होईल. जसं जसं सोयाबीनमधील मॉइश्चर कमी होईल तसा तसा व्यापारी हा सोयाबीनचा माल खरेदी करण्यासाठी सरसावेल, कारण त्याला त्या ठिकाणी ते जे सोयाबीन असते ते स्टॉकिंगमध्ये पाठवायचं असते.
आणि मॉइश्चरयुक्त असणारं सोयाबीन खरेदी केलं तर अशा परिस्थितीमध्ये मग ते सोयाबीन साठवलं तर खराब होत असते. म्हणून व्यापारी एक तारखेनंतरच आपल्याला प्रचंड प्रमाणात सोयाबीनची खरेदी करताना दिसू शकतात. याच्यामुळे एक तारखेनंतर सोयाबीनची मागणी आणि सोयाबीनचा पुरवठा याच्यामध्ये गॅप निर्माण होणार. मग इथं प्रश्न उद्भवतो की हा जो गॅप आहे तो मग सोयाबीनच्या बाजारभावाला नोव्हेंबर महिन्यात पाच हजारापर्यंत घेऊन जाऊ शकतो का? तर लक्षात घ्या मित्रांनो, मध्य प्रदेश सरकार जी आहे ती हमी भावावरती सोयाबीनची खरेदी करणार असल्यामुळे आपल्याला नोव्हेंबर महिन्यामध्ये मध्य प्रदेशमध्ये सोयाबीनची आवक प्रचंड प्रमाणात वाढताना दिसणार आहे आणि याच्यामुळे आवकेचा दबाव हा सोयाबीनच्या दरावरती येऊ शकतो, ज्यामुळे नोव्हेंबर महिन्यात सोयाबीनचा बाजारभाव सुधारणार याबद्दल साशंकता नाही. पण जो आपला प्रश्न आहे की सोयाबीनचा बाजारभाव पाच हजार क्रॉस होईल का, तर या ठिकाणी लक्षात घ्या, अशी कोणतीही सध्या परिस्थिती व परिदृश्य नाही की ज्यावरून लक्षात येईल की सोयाबीनचा बाजारभाव हा नोव्हेंबर महिन्यात पाच हजार क्रॉस होऊ शकतो. म्हणून अशा परिस्थितीमध्ये आपण सर्वांनी एकच काम करायला पाहिजे की सोयाबीन शक्य असेल तर हमीभावावरती विका, तरच आपला फायदा होईल. कारण नोव्हेंबर सोडून द्या, डिसेंबर व जानेवारी सुद्धा सोयाबीन सध्या तरी पाच हजार होण्याची शक्यता दिसत नाही. भविष्यात सोयाबीनचा दर हा देशांतर्गत बाजारामध्ये मग कसा राहणार याच्याबद्दल अधिक वाचूक माहिती जाणून घेण्यासाठी कृपया पाहत रहा आवडतं यूट्यूब चॅनल शेती मित्र. व्हिडिओमधील माहिती आपणास आवडली असेल तर व्हिडिओस लाईक करा, कास्तकार बांधवांपर्यंत हा व्हिडिओ पाठवण्यासाठी शेअर करा व चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑल करा. याच्यामुळे आपल्या सर्वांना येणारा प्रत्येक व्हिडिओ हा सातत्याने या ठिकाणी बघावयास मिळत राहतो. तर मित्रांनो, अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र उदय लाड आपल्या सर्वांना आवडत्या यूट्यूब चॅनल शेती मित्र मिळत राहील सातत्यानं. तोपर्यंत सर्व शेतकरी मित्रांचे व कास्तकार बांधवांचे आवडत्या यूट्यूब चॅनल शेती मित्र व्यक्त करतो मनापासून खूप खूप आभार.